गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी गंगापूर पोलिसांच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस मेला जुना दत्त मंदिर रोड शिवाजीनगर येथे नसीम शाह याचा खून झाल्याचा गुन्हा गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल होताच गंगापूर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी विशाल दिनेश तिवारी, आदित्य दत्ता वाघमारे, वैभव विनायक भुसारे यांना सिन्नर फाटा आणि चांदोरी सायखेडा परिसरातून ताब्यात घेतलं आणि याबाबत गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी माहिती दिली.
काल सातपूरच्या हद्दीत पुन्हा
काल एक सात वाजून अकरा मिनिटांनी आम्हाला एक एकशे बाराला मेसेज आला होता, कॉल, एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. बीट मार्शलने आम्हाला लगेच कळवलं. आमची डीबीची टीम जवळपासच होती, तिथे ते पोहोचले, त्यांनी कळवलं. आम्ही सगळा स्टाफ घेऊन रवाना झालो, पोहोचलो तिथे. त्या ठिकाणी एक वीस ते पंचवीस वर्षाचा इसम होता, तो जखमी अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्याला दोघं बाजूला इंजुरी होती, ब्लड होतं, थोडंसं येत होतं. आणि त्यानंतर मग आम्ही आजूबाजूला विचारलं की काय झालं. माहिती दिली तिथल्या लोकांनी की तीन लोकांनी त्याला मारहाण करत होते आणि ते मोटरसायकलने पळून गेले. खात्री झाली आमची की त्याला मारहाण झालेली आहे, त्याच्यामुळे तो तिथे हे झाला, म्हणजे जखमी झालेला आहे. त्याला चेक केलं, त्याचा बॉडी थंड होती. आम्ही लगेच अँब्युलन्स बोलवली, अँब्युलन्सने त्याला रवाना केलं. आता पुढची गोष्ट होती की तपासाची होती की नेमकं काय प्रकार घडलाय म्हणून. तिथे बाजूला एका दुकानात फुटेज होतं, सीसीटीव्ही होता, तो चेक केला आम्ही. त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण जी घटना आहे ती दिसून आली. त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत ते क्लिअर दिसून आले. आरोपी पुढच्या पाच मिनिटात निष्पन्न केले कोण आरोपी आहेत म्हणून, आणि त्यानंतर मग दोन टीम रवाना केल्या. तर आरोपींनी त्या मुलाला मारहाण केलेली होती आणि ते अंबडच्या दिशेतून पाथर्डीच्या परिसरातून ते नाशिक रोड येथे गेले होते. सिन्नर फाटा येथे त्यांना आमच्या एका टीमने पकडलं, दोघांना गाडीसह पकडलं पळून जाताना पाठलाग करून. आणि एक आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन तिथून पळून गेला होता. पण दुसरी टीम आमची तयार होती, दुसरी टीम त्यांना अप्रोच झाली. दुसऱ्या टीमने चांदोरी सायखेडा परिसरातून तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. तिघ आरोपी सध्या अटक केलेले आहेत. याच्यात घटना अशी आहे की याच्यातील जो तिवारी नावाचा आरोपी आहे तर त्याच्या बहिणीसोबत जो मयत आहे त्याचा अफेअर असल्याबाबत त्याला संशय होता, म्हणून त्याने मित्राच्या मदतीने त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते मारहाण केल्यानंतर त्याचा तो मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आता आम्ही त्यांना अटक केलेली आहे. सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये. चौकशी अंती त्यांनी कबूल केलंय की आम्ही हे केलंय म्हणून मारलंय. सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसत आहे. गाडी आमच्या ताब्यात आहे, परिसरातल्या लोकांनी त्यांना ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा तपास चालू आहे, काही जाब जबाब वगैरे सुरू आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रेहर, संतोष खेताडे, जयवंत बागुल, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंखे, तुळशी चौधरी, मच्छिंद्र वाघचौरे, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.